सुप्रभात, साईराम. साईराम. दिवस पाचवा.
आज पण आमचे दोन मेंबर जाणार आहेत घरी.
आज दोन मेंबर जातील आमच्या घरी.
एक मेंबर हा आहे.
चल चाय पिवाल चल.
चला चहा घ्यायचा, बिस्किट कपले.
चल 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 चाय खपू दे चल आता काय पैसे. साईराम.
पदयात्री पुन्हा एकदा निघाले आहेत पदयात्रेसाठी.
गुड मॉर्निंग.
चला आता आम्ही सकाळी निघलेलो आहे फुल टाकायला.
हे बघा, ह्यो नुसता चहा पिवायला आलेला आहे. खावाला खावा.
दिवस पाचवा आजचा.
दिवस पाचवा, इगतपुरीवरून निघालो आम्ही.
इगतपुरीवरून आपली पालखी सकाळी पहाटे सहा वाजता निघाले.
कागदाव खावाची खोपा खावाची.
चला रे चला, निघाली पालखी आपली. जाऊ चला. कोणता माझा?
साई बाबा की जय, शिर्डी वाले राजा की.
कटिंग कर हो ना.
साईराम.
साईराम मंडळी, ओम साईराम.
पाचव्या दिवसाचा प्रवास सुरू झालाय. पालखी
दीड किलोमीटर चाललोय जवळ जवळ.
पालखी सहा वाजता निघाली. पुढे आहे पालखी. आमचा आजचा नाश्त्याचं ठिकाण नऊ किलोमीटर आहे. साईराम.
ओम साईराम. पालखी निघालेली आहे.
ओम साईराम.
जास्त झेंडा आज भेटला नाही, थोडा मधी मध चालत आहे.
ओम साईराम.
काल त्रास झाला प्रवासात, म्हणून आज आम्ही पुढे आलेलो आहोत. आता चौदा किलोमीटरवर नाश्ता आहे. नाश्ता झाल्यावर मग आम्ही पालखीला खांदा लावून जेवणाच्या स्पॉटवर नेणार आहे. आजचा प्रवास असा आहे आमचा. ओम साईराम.
तर चला भेटू.
भेटू नंतर ना, नाश्त्यानंतर.
ओम साईराम.
साईराम.
साईराम मंडळी, सकाळचे सात वाजलेत. पोचलोय आता इगतपुरी टोल नाक्यावर. <clears throat> चार किलोमीटर पार केलाय, अजून जवळपास पाच सहा किलोमीटर बाकी आहे नाश्त्यासाठी. सगळी मंडळी आपल्या सोबत आहे. शेवटच्या झेंड्याची. अक्षय, टोल नाका आलाय आपला.
टोल नाका आलेला आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी घोटी टोल नाका,
घोटी टोल नाका का इगतपुरी?
घोटी घोटी टोल नाका, इगतपुरी पाटी आहे, घोटी टोल नाका, घोटी टोल नाका.
ओके ओके, घोटी टोल नाका, सॉरी, घोटी टोल नाक्याजवळ आलो आहोत आपण.
आणि आता पुढे गेल्यावर घोटी गावामध्ये आपला नाश्ता होईल. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम साईराम. या चाय पियाला.
त्याने म्हणा
<laughs> नवीन मेंबर आमचा शेवटच्या झेंड्याचा नशीब पेरवे. हे घ्या रे, किती सांगितलं? सहा. ओके.
ओम साईराम.
साईराम साईराम साईराम. चला, चाय पिऊन निघालो, भेटू आता नाश्ता करायला. साईराम साईराम. द्या एक बॉटल द्या. चला साईराम. नाही नाही नाही, चला बाय बाय. साईराम साईराम साईराम. घोटी गावामध्ये पोहोचलो आहोत आम्ही. रेल्वे फाटा लागला इथं आता. अमरापूरचा नाही हो, गोटीचाच आहे. आता कुठे जाऊ अक्षय?
आता अजून दहा किलोमीटर वर नाश्ता आहे.
अजून दहा किलोमीटर.
हा मग दम लावणी केलाय, दम लावणी
<laughs> याला घाम फुटला आहे, नंतर सांगतो काय आहे मॅटर झाला याचा.
काम कुठला आहे, मॅटर काय आहे तो. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला भेटू पुढं. साईराम या नाश्ता करायला. साईराम.
ओम साईराम.
झालंय दहा किलोमीटर पार, नऊ वाजलेत. तीन तासामध्ये दहा किलोमीटर पार झालाय आमचा. अजून भरपूर मुक्काम बाकी आहे. नाश्ता करून घेतो आणि पुढे जातो. ओम साईराम.
वडापाव.
<laughs> साईराम. <laughs> काय आहे हो?
सेपरेट वडापाव पाहिजे म्हणला तू नाही तरच काम करल.
काही आताच कमाई धंद्यात लावलाय नी तुझा तुझा.
साईराम. इकडं खा कोणतं हे? ओम साई साईराम. पोचलो तेरा किलोमीटर चालून नाश्त्याच्या हॉल्टवर. पालखी आहे अजून. नाश्त्याचे ठिकाण समृद्धी महामार्गाच्या पुलाच्या खाली. चला या, चला चला चला. राम साईराम साईराम. ओम साईराम.
पाया पाला.
चला साईराम, पालखी निघाले नाश्त्याच्या हॉल्ट वर ना. साईराम या नाश्ता करायला.
अरे बरोबर माणूस नाही हो, बरोबर माणूस नाही हो.
बरोबर नाही हो माणूस. याला उपवासाचं काहीतरी पाहिजे.
मंडळी, आता आम्ही निघालो नाश्ता करून शा. आता दुपारचा हॉल काय आहे ना? दुपारचा हॉल काय
माहित नाही,
काय माहित नाही. लोकेशन पाठवू देतो, जाऊ आम्ही. दुपारचा हॉल माहित नाही. तर किती किलोमीटर आहे?
त्या पण नाही माहिती.
अ, अ, अक्षयदा, दुपारचा हॉल किती किलोमीटर आहे?
आठ नऊ किलोमीटर असेल. फक्त बारा किलोमीटर.
बारा बारा किलोमीटर आहे दुपारचा हॉल. म्हणजे आम्हाला तीन वाजता वाजणार.
आता ठाम निघणार आहे बारा किलोमीटर.
उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू.
एक कितना है? एक का कितना? एक का कितना?
एक का शंभर, एक का शंभर.
शंभर बरा, अस्सी रुपया.
पायनॅपल.
साईराम. बारा वाजलेत, पोचलो आहेत जेवणाच्या हॉल्टवर. जवळपास पाचशे मीटर बाकी आहे. पोचलो सगळे लवकर, लवकर नाही लेटच पोचलो. हे सांग जरा.
काय आता बोलावं, आमचं कसं आमचं मानाचा झेंडा आम्हीच घेऊन येतो, लेटच येतो खाईत पीत म्हणजे.
तरी पण बाराच वाजलेत, लवकरच पोचलो, एवढा काही वेळ झाला नाही. जेवणाचा हॉल्ट जवळच होता. चला भेटूया जेवणाच्या हॉल्टवर. पोचलोय जेवणाच्या हॉल्टवर. बारा साडेबारा वाजलेत. बेलगाव घोटी सिन्नर हायवेला आहे आपला जेवणाचं ठिकाण आणि इथं पोचलो. जेवायला पण घेतले पोरांनी. ओम साईरा. चाललं चाललं जेवायला.
साईराम या जेवायला.
साईराम. हो, इकडे सांगा काहीतरी जरा.
नाही कुठलं घेत. ओम साईराम. आता आमचा दुपारचा जेवण चालू आहे. साई भक्त सर्व जेवणाला थांबलेले आहेत. ही आमची सर्व वाढपी मंडळी.
आज स्पेशल.
आज स्पेशल आमच्या गावातील स्वामी परमानंद स्वामींची परंपरा सांभाळण्याचं काम आमच्या तर्फे मग अजून सांगते भाई, घे घे.
मठावरचा उत्सव आहे, त्यामुळं मठावरच्या उत्सवाच्या तुम्हाला प्रसादाची आठवण नाही यावी.
गुलशन, गुलशन, गुलशन,
चलो चलो, खीर ले लो खीर.
गुलशन, बोल बोल बोल, गुलशन बोल.
आपण आटत This is लोणचा.
बरोबर बरोबर.
ओम साईराम.
साईराम साईराम. धन्यवाद. इथं या जेवायला. हम थोडी पालखी निघतो. साईनाथ महाराज की
साई बाबा की शिर्डी वाले राजा की
जय. जय. साईराम. पालखी निघाली आपली जेवणाच्या हॉल्टवर ना.
आपण पहिल्या झेंड्यावर आलेलो आहोत. पहिलं पालखी सोबत तयार आहे.
आता आम्ही पालखी सोबत राहू दुपारपर्यंत. हा. <laughs>
आता आम्ही बाबांच्या सोबतच राहू, कारण की आम्ही खूप उशीर होते संध्याकाळच्या वेळी, नऊ साडेनऊ दहा असे पण वाजतात.
पाय दुखायला लागतात.
तेव्हापासून समजायला लागले.
सावकाश सावकाश. आता सोबत सोबतच जाऊ आम्ही.
चला, ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम.
पालखीच्या सोबतच राहू आम्ही. आज पालखी सोडणारच नाही.
आजचा पाचवा दिवस ते.
पाचवा दिवस आहे आजचा. हा हा.
उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला.
राहिला कसा राघा माझ्या साईंचा भारी था. हे सावकाश. <laughs>
आज लवकर पोहोचलो, काल पण होतो.
चला निघालो आता नाश्त्याच्या हॉल्ट वर ना.
ओम साईराम,
चाय चाय पिलाय भरपूर यांनी.
आणि कोण आहे?
तीन बिस्किट खालेत.
वाटाणा तुम्ही कधी खाल्लं? काय तुम्ही पाच खाल्लं?
साईराम.
साईराम मंडळी.
पोचलोय आता साकूर फाट्याला पोचलोय मार्केटमध्ये.
साकूर फाट्याला. मार्केट दाखव.
हा बघा मार्केट. आता बघूया काय आपल्याला नाश्ता पाणी काय भेटतंय इथं, काय आवडेल ते बघू आपण.
कारण की ते आज कारण की पोट जाम रिकाम झालंय. हा.
रिकामा पोट झाला याचा.
आणि मग आता खायला काहीतरी लागेल. साईराम.
साईराम फाट्यावर जाऊ आता. ओम साईराम.
काय सांगता?
ओम साईराम. आता दस्तान फाट्यावर आलो.
हम्म
आता नाश्त्याची वेळ आहे, नाश्ता करून घेतो, मग स्पॉटवर जायचं. ओम साईराम.
चला बाय बाय. साईराम मंडळी,
साईराम मंडळी,
साईराम मंडळी.
पोचलोत आम्ही.
आता पोहोचलो हॉलवर.
पोचलो, घाम निघला आज.
आज जाम
साडेआठ वाजलेत.
साडेआठ वाजले, आरती बिरती झाली, लोक जेवली पण असतील.
आता आम्ही चाललो,
आता आम्ही चाललेलो आहोत. आता आम्ही दर्शन घेऊन लगेच फ्रेश होऊन दर्शन घेऊ, मग जेवणार, मग झोपणार, मग सकाळी भेटणार.
जेवणार आणि झोपणार, उठणार.
ओम साईराम.
ओम साईराम.
शुभरात्र. साईमय रात्र, सर्वजण झोपलेत, आम्ही पण झोपतो आता.
रात्र.
साईराम बोल.
ओम साईराम.